जिंतूर तालुक्यातील बोरी येथे राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे शिवनेरी मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती आज दिनांक 12 जानेवारी रोजी प्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आला. यावेळेस अनेक गावकरी व जिजाऊ समर्थकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे जिजाऊ चौक येथे जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करत तुमचे आमचे नाते काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा जोराच्या गजरात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवनेरी मित्र मंडळाच्या वतीने अनेक मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त करत राष्ट्रमाता जिजाऊ माता यांनी केलेल्या योगदान आज देखील नवीन येणाऱ्या चिमुकल्या व युवा पिढींसाठी किती प्रेरणादायी आहे. तसेच स्वामी विवेकानंद यांनी जागतिक पातळीवर देखील आपली भाषा, आपली संस्कृती आणि आपली हिंदुत्व या टिकवण्यासाठी किती प्रयत्न केलं, त्यासाठी यावेळेस अनेक मान्यवर मंडळीने बोलताना आपले मनोगत व्यक्त केलेले होते. दरम्यान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी शिवनेरी मित्र मंडळातील सदस्य सतीश जोशी, गजानन चौधरी, नागेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर चौधरी, सुनील चैन, अनिल गजमल, नारायण क्षीरसागर, अनिल चैन, अभय वाघमारे, शिवलिंग लोहारकर, संजय चाकोते, भीमराव चौधरी, उमेश वाघमारे, अशोक प्रधान, राजू काळे, नितीन गजमल, दीपक आंबुरे, किरण कंठाळे, वैभव कंठाळे, रामेश्वर शिंपले, गजानन शेळके, शिवनंद कंठाळे, पत्रकार आनंद मुरक्या, मुंजाभाऊ कंठाळे, संतोष लहाने आदी मंडळीसह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने या परिसरात सकाळपासून कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत उपस्थित होते. यावेळेस या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी शिवनेरी मित्र मंडळातील सर्व सदस्यांनी अहोरात्र अथक परिश्रम घेतलेले होते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.